सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या nashikच्या पुण्यनगरीत त्र्यंबकेश्वर येथील अंजनेरी पर्वतावर भव्य स्वरूपात हनुमान जयंती उत्सव पार पडणार आहे. या अंतर्गत हनुमान जन्मस्थान संस्थानातर्फे जगातील सर्वात मोठा महाआरती सोहळा होईल. हनुमान जयंतीनिमित्त तेवीस एप्रिलला सकाळी पावणे दहाला भाविकांच्या उपस्थितीत महाआरती केली जाणार आहे. अंजनेरी पर्वतावर हनुमानाच्या जन्मस्थानी दरवर्षी लाखो भाविक श्रद्धेने दर्शनासाठी उपस्थित राहत असतात. यंदाही सालाबादप्रमाणे हनुमान जयंती सोहळ्याचे आयोजन केले आहे. यावेळी nashik व महाराष्ट्रातील हनुमान भक्तांनी साधू संत महंत आखाड्याचे प्रमुख यांनी भारतातीलच नव्हे तर जागतिक स्तरावरील सर्वात मोठा महाआरतीचा सोहळा आयोजित केला आहे. हनुमान जयंतीला हनुमान जन्मस्थळ अंजनेरी पर्वतावर हा सोहळा होईल. या महाआरती सोहळ्यास त्र्यंबकेश्वरमधील सर्व गावांचा सहभाग असणार आहे. महाआरती सोहळ्यास मोठ्या संख्येने सहभागी होत इतर कार्यक्रम व महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन हनुमान भक्त परिवाराने केले आहेत. हनुमान जयंतीनिमित्त तेवीस एप्रिलला सकाळी पावणे दहाला महाआरतीचा सोहळा पार पडेल. यावेळी हनुमान भक्त परिवारासह साधू संत महंत तसेच राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती उपस्थित राहणार आहे. अंजनेरी पर्वताचे पावित्र्य राखले जावे असा संदेश देण्यासाठी स्थानिक गावकरी व स्वयंसेवक यांच्यामार्फत स्वच्छता मोहीम राबवली जाणार आहे. यावेळी पर्वत व परिसरात स्वच्छता केली जाईल. यंदा अयोध्येत राम मंदिर साकारले आहे. या रामराज्यात श्रीराम भक्त हनुमान यांचे जन्मस्थान सुखसुविधांपासून वंचित राहिले आहे. त्यामुळे अयोध्येच्या राम मंदिराच्या धर्तीवर अंजनेरी पर्वताचा तीर्थक्षेत्र म्हणून सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशाने हनुमान जन्मस्थान संस्थेतर्फे सातत्याने पाठपुरवठा सुरू आहे. भाविकांच्या मदतीने अविरतपणे हनुमानाचे तीर्थक्षेत्र निर्माणासाठी बारा वर्षांपासून कार्य सुरू आहे. या निर्धाराचा पुनरुच्चार या सोहळ्यानिमित्त केला जाईल. जागर जनस्थानसाठी अश्विनी राठोडसह ब्युरो रिपोर्ट, nashik.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जागर जनस्थान यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.